वकील केंद्रे यांच्यावरील खोटी केस मागे घ्या असे म्हणत वकील संघाच्या वतीने केज पोलीस ठाण्यास निवेदन देण्यात आले आहे. वकील केंद्रे यांच्यावर एका महिलेने विनयभंगाची खोटी केस दाखल केली आहे असा आरोप वकील संघाच्या वतीने आज गुरुवार दिनांक तीस मे रोजी दुपारी एक वाजता केला आहे. या संदर्भात त्यांनी केज पोलीस ठाण्यास निवेदनाद्वारे तक्रार केली आहे आणि सदरील खोटी केस मागे घ्यावी असा देखील आरोप त्यांनी केला आहे. यावेळी ॲडव्होकेट दीपक मुंडे यांच्यासह अनेक वकील बांधवांची त्यांच्यासोबत उपस्थिती होती.
केज न्यायालयामध्ये वकिली करणारे वकील ॲडव्होकेट पी व्ही केंद्रे यांच्या विरोधात त्यांच्या पक्षकाराची पत्नी, जी की यांची विरोधी पक्षकार आहे, तीनशे चौपन्नची फिर्याद वकील साहेबांच्या विरोधात दिलेली आहे. त्याचं कारण असं आहे की हे वकील तिच्या पतीची तिच्या विरोधात वकिली करतात, एवढ्या खोटी फिर्याद दिलेली आहे. आणि जर अशा प्रकारच्या खोट्या फिर्यादी वकिलांच्या विरुद्ध दाखल व्हायला लागल्या तर वकिलांना काम करणे मुश्किल होणार आहे, सर्वसामान्य पक्षकारांना न्याय देणे मुश्किल होणार आहे. निरीक्षक पोलीस स्टेशन केज यांना अशा प्रकारचं एक निवेदन दिलेलं आहे की दोन दिवसात आमच्या वकील साहेबावर झालेला जो खोटा गुन्हा आहे तो तात्काळ निकाली काढावा, मागे घ्यावा, अन्यथा वकील संघ केज आपल्या पोलीस प्रशासनाच्या विरोधात तीव्र आंदोलन आणि आम्ही उपोषणाला बसण्याचा इशारा पोलीस स्टेशन केज यांना दिलेला आहे.